Hello नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर नवरात्र चालू आहे. सगळ्यात आधी नवरात्रीच्या सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये जे कलर दिलेले असतात ते आपण फॉलो करत असतो. संध्याकाळी गरबा खेळायला जातो, पण त्यावेळी काय होतं, आता जे प्रॉपर गुजराती आहे त्यांच्याकडे तर छान अशी चनिया चोली असते, पण आपल्याकडे रोजच्या रोज असं नवीन काय घालावं याचा आपल्याला प्रश्न पडतो. नॉर्मली तोच सलवार कुर्ता किंवा नॉर्मली तेच ड्रेस आपण गरब्याच्या वेळी घालण्यासाठी आपल्याला असं वाटतं की काहीतरी नवीन पाहिजे. तर आपल्याकडे जर काही गोष्टी असल्या, काही स्कर्ट असल्या, काही ओढणी असल्या, काही प्लाझो असले तर आपण मस्त असा लुक क्रिएट करू शकतो आणि जो कलर आहे तो कलर वापरून सुद्धा आपण त्या दिवशीचा लुक क्रिएट करू शकतो. तर माझ्याकडे काही स्कर्ट आहे जे मागच्या वर्षी यूज करून मी मस्त असा लुक तयार केलेला, तर ते स्कर्ट मी तुमच्याशी शेअर करते. आणि त्या व्यतिरिक्त आपल्याकडे जर स्कर्टही नसतील तर अगदी दोन ते तीन गोष्टी असल्या तरी आपण रोजच्या रोज नवीन असं क्रिएशन तयार करू शकतो, ते सुद्धा सांगणार आहे. त्याचबरोबर या नवरात्रीमध्ये सगळ्यात जास्त लागणारी ॲक्सेसरीज ती म्हणजे ऑक्सिडाइज ज्वेलरी. वर्षभरात तशी फारशी वापरल्या जात नाही, मला वाटतं इयरिंग्स तरी वापरल्या जातात, पण जो नेक पीस असतो, चोकर असतो किंवा सिल्वर ऑक्सिडाइज जे नेक पीसेस असतात ते नॉर्मली तेवढे वापरल्या जात नाही जेवढे ते नवरात्रीमध्ये आपण वापरतो. नऊ दिवस त्या त्याचंच. आणि आता मार्केटमध्येही बरेचसे ऑप्शन्स येतात ऑक्सिडाइज ज्वेलरीचे. तर यावर्षी मी ऑक्सिडाइज ज्वेलरीची काहीच शॉपिंग केलेली नाही आहे, तर माझ्याकडे जे आहेत आणि तेवढीच भरपूर आहे. आता यापुढे आणखी एक दोन वर्ष तरी मी शॉपिंग करणार नाही आहे, ॲटलिस्ट ऑक्सिडाइज ज्वेलरीची बऱ्यापैकी माझ्याकडे आहे, तर तीसुद्धा मी तुमच्याशी शेअर करेन. मी सगळं असं काढून ठेवलेलं आहे, तर एक एक सगळं शेअर करते आणि प्रयत्न करेल की या वर्षीच्या नवरात्रीसाठी थोडंसं उशीर झाला मला व्हिडिओ बनवायला, पण आता पुढचे जे दिवस आहेत किंवा कलर्स आहेत त्यासाठी तुम्ही या ट्रिक किंवा या गोष्टी नक्कीच फॉलो करू शकता. तर चला मग आजच्या व्हिडिओची सुरुवात. मार्केटमध्ये बरेचसे स्कर्ट अवेलेबल आहे, सो दोन ते तीन स्कर्ट असे घेऊन ठेवा ज्यामध्ये ना बरेचशा आपण मिसमॅच करू शकतो. जसा रेड कलरचा स्कर्ट, त्यानंतर ब्लॅक कलरचा स्कर्ट, ब्लू कलरचा स्कर्ट, यावर बरेचसे मिसमॅच करून आपण नुसतं टॉप जरी घातले तरी ते सुंदर दिसतात. तर हा जो स्कर्ट आहे तो मी ऑनलाईन मागवला होता, याला दोन वर्ष झाले असतील, तेवढा फारसा घालण्यात येत नाही, पण जेव्हाही याची गरज असते मॅक्सिमम टाईम मी हाच घातलाय. अगदी लाईट वेट आहे, खूप कम्फर्टेबल आहे, खूप हेवी नसल्यामुळे ना तो कुठेही घालण्यात येतो. तर याचा जो लुक मी मागच्या वर्षी क्रिएट केलेला तो तुमच्याशी साईडला फोटोमध्ये शेअर करते. दोन ते तीन लुक यामध्ये मी क्रिएट केलेले आहे. यामध्ये तुम्ही चनिया चोलीसारखंही करू शकता. त्यानंतर आपल्याकडे जे ब्लाऊज असतात त्याचाही वापर करून ओढणी वेगळी घेऊन त्याचाही तुम्ही मस्त प्रकारे असा रेड कलरची थीम असेल किंवा रेड कलर घालायचा असेल तर असा मस्त घालू शकता. रेड कलरवर व्हाईट कलर जातो, त्यानंतर ब्लॅक कलर जातो, जसं मी मागच्या वर्षी घातलेला. यामध्ये यावर टॉप जरी घातला तरीही खूप सुंदर दिसतो. आणि नवरात्रीमध्ये स्पेशली ना स्कर्ट घालून गरबा करायला खूप मजा येते. नॉर्मली गरबा करायलाच मजा येते, पण जर आपला आउटफिटही तसा असेल तर आणखी जास्त मजा वाटते. तर हा स्कर्ट I think me four hundred की फाय हंड्रेडला घेतलेला, जो खूपदा घालण्यात येतो. त्यानंतरचा दुसरा स्कर्टही आहे, तो मी डीमार्टमधून घेतलेला आणि हा मागच्या वर्षी, सॉरी मागच्या वर्षी नाही, जेव्हा फिरायला गेले होते त्यासाठी मी घेतलेला, कारण मस्त वाटला, घेरही त्याचा खूप छान आहे आणि गरब्यासाठी आपल्याला असेच स्कर्ट लागतात ज्याला खूप घेर असतो, गरबा करायलाही मजा येते आणि दिसतंही ते छान. तर या स्कर्टवरही जो लाईट कलरचा टॉप आहे तो जातो. त्यानंतर ग्रीन कलर आहे, यावर लाईट पिंक कलर जातो, व्हाईट कलर जातो, रेड कलर जातो, बरेचसे कलर या स्कर्टवरही जातात. आणि नुसतं टॉप जरी घातलं ना तरीसुद्धा छान दिसतो स्कर्ट. तर हा स्कर्ट डीमार्टमधून घेतलेला आणि हा पण साडेचारशे की पाचशेला घेतला. आता मला प्रत्येक स्कर्टची प्राईज आठवत नाही आहे, पण तरीही जवळपास तसाच आहे. आणि आत्ता जेव्हा मी डीमार्टमध्ये गेले होते तेव्हासुद्धा अशा टाईपचे स्कर्ट वेगवेगळ्या कलरमध्ये अवेलेबल होते. तर असे एक दोन स्कर्ट आपल्याकडे असले पाहिजे, त्यातलाच हा एक दुसरा नंबरचा स्कर्ट. त्यानंतर मागच्या वर्षी पिंपरीमध्ये गेलेलो तेव्हा अशा टाईपचे बरेचसे स्कर्ट बघायला मिळाले, पण याची क्वालिटी थोडीशी हलकी आहे, म्हणजे अस्तरही पूर्ण असं नाही आहे आणि जे अस्तर दिलं आहे त्याचीही क्वालिटी तेवढी खास नाही आहे. आणि हा स्कर्ट फक्त मागच्या वर्षीच्या नवरात्रमध्ये घालण्यात आला. त्याचाही कलर, यामध्येही व्हाईट कलर जातो, त्यानंतर पॅरेट कलर जातो, ब्लू कलर जातो. स्कर्टमध्ये जे कलर दिलेले असतात ते कलर तर जातातच, पण थोडंसं कॉम्बिनेशन करूनही आपण वेगवेगळ्या पद्धतीने बरेचदा हा स्कर्ट घालू शकतो. म्हणजे स्कर्ट एकच, पण त्यावरचे जर टॉप बदलले तर एक नवीन लुक क्रिएट झाल्यासारखा वाटतो. आणि हा स्कर्ट महागही नव्हता, फक्त दोनशे की अडीचशे रुपयाला होता. सो म्हणूनच त्याची क्वालिटीही तशी आहे. बाकीचे जे स्कर्ट आहे ते पाचशे रुपयाचे म्हणजे डबल प्राईसचे आहे आणि त्याची क्वालिटीही खरंच चांगली आहे. पण हा सुद्धा स्कर्ट असा खराब आहे असं मी म्हणणार नाही, पण हा जास्त घालण्यात येणार आलाच नाही अजूनपर्यंत. मागच्या वर्षी फक्त नवरात्रामध्ये मी हा घातलेला. सो हा तिसऱ्या नंबरचा स्कर्ट. त्यानंतर ॲक्च्युली हा स्कर्ट नाही आहे, हा खूप जुना आहे, एका ड्रेसवरचा खालचा बॉटम आहे हे, ज्याचा जो वरचा पीस होता तो थ्री कट होता आणि म्हणून त्याच्या खाली असा स्कर्ट आलेला. पण याचा सुद्धा वापर मी मागच्या वर्षीच्या नवरात्रामध्ये केला. यामध्येही व्हाईट कलर जातो, त्यानंतर रेड कलर सुद्धा जातो, येलो कलर करून मी याचं कॉम्बिनेशन केलेलं आणि खूप सुंदर दिसत होतं. आपल्याकडे स्कर्ट असेल आणि वरचा जो नवरात्रीचा कलर असेल त्याचं कॉम्बिनेशन करून मस्त एक नवीन लुक आपण ड्रेसचे जे आपले कुर्ती असतात त्याने सुद्धा क्रिएट करू शकतो स्कर्ट खाली वापरून.
तर मागच्या वर्षी या स्कर्टवर मी येलो कलर घातलेला आणि खूप सुंदर दिसत होता. यावर जे आपलं साड्यांवरचं ब्लाऊज असतं त्यावर एक ओढणी घेऊनही मस्तपैकी घालू शकता, कारण या स्कर्टवर ओढणीसुद्धा आहे. म्हणून मागच्या वर्षी ब्लाऊज आणि या स्कर्टवरची ओढणी घालूनही एक लुक केला होता, त्याचाही फोटो मी साईडला शेअर करते. तर हा आणि सगळ्यात लास्ट जो आहे तो ॲक्च्युअल ना पूर्ण सेट होता, पण त्याचा ब्लाऊज मला आवडला नाही. त्याची ओढणी छान आहे रेड कलरची, जी मी रेड कलरच्या स्कर्टवर नेहमी वापरत असते. तर हा याचा पण घेर खूप मोठा आहे आणि कलरच याचा इतका सुंदर आहे ना की तो इतका उठून दिसतो. यामध्ये जे डार्क ब्लू कलर आहे त्या कलरचं ब्लाऊज होतं, पण ब्लाऊज त्याचं खूप छोटं होतं त्यामुळे ते मी घातलंच नाही. यामध्ये रेड कलरही जातो, गोल्डन कलर जातो, ब्लॅक कलर किंवा मग ब्लू कलरमध्ये वेगळं तुमच्याकडे ब्लाऊज असेल साडीवरचं तर असं कॉम्बिनेशन करून आपल्याकडे जो स्कर्ट आहे तो आपण वेगवेगळ्या पद्धतीने वापरू शकतो. याचाही फोटो मी साईडला शेअर करते. खूप सुंदर दिसत होता आणि मेहंदीच्या फंक्शनमध्ये किंवा असे जे छोटे मोठे फंक्शन असतात त्यासाठी आपल्याकडे असा एक थोडासा हेवी स्कर्टही पाहिजे, म्हणजे त्याचाही आपण वेगवेगळ्या पद्धतीने वापर करून तोच तोच घातल्यापेक्षा एक नवीन लुक क्रिएट करून घालू शकतो. तर हा जो सेट होता हा मी अमरावतीवरून घेतलेला सेवन हंड्रेड रुपीजमध्ये, जो त्यावेळी खूप जास्त परवडला होता आणि आता असे स्कर्ट मिळतही नाही, जे रोड साईड असतात बसलेले त्यांच्याकडून घेतलेला आणि छान आहे कलर पण. सो असा कलर बघून किंवा मग असे काहीतरी स्पेसिफिक कलर आहेत, जसं मी बोलले की ब्लू, रेड, ब्लॅक, तर असे कलर घेऊन आपण त्याचा बऱ्याच पद्धतीने वापर करू शकतो. तर हे झाले स्कर्ट. पण जर आपल्याकडे स्कर्टही नसतील तर काय करायचं, आपल्याला विचार पडतो की नुसतं तो नॉर्मली जो आपला सूट असतो तोच घालायचा आहे का, पण आपल्याकडे जर व्हाईट प्लाझो असेल किंवा ब्लॅक प्लाझो असेल तर या दोन प्लाझोचा वापर करूनही आपण बरेचसे असे नवीन लुक क्रिएट करू शकतो. तर जसं माझ्याकडे ब्लॅक प्लाझो तर नाही आहे, व्हाईट प्लाझो आहे. सो त्याने मी मागच्या वर्षी जो व्हाईट कलर होता तो क्रिएट केलेला, त्याचाही फोटो मी साईडला शेअर करते. पण ब्लॅक कलर सगळ्यांकडेच असतो, प्लाझो नसला तरी असा एक नॉर्मल पॅन्ट ड्रेसवर जो येतो तो असतोच. तर तो घातल्यानंतर यावर तुम्ही जो कलर आहे तो घालू शकता, कारण ब्लॅक कलरवर सगळेच कलर जातात. जसं आजचा कलर आहे ग्रीन किंवा येलो, तर तो तुम्ही यावर घातला आणि यावर त्याच कलरची ओढणी घेतली किंवा ओढणीमध्ये जर तुमच्याकडे एक ऑप्शन तुम्ही ठेवलं, जे चुनरी ओढणी किंवा मग राजस्थानी ओढणी आपण म्हणू, अशा ओढण्याही आता मार्केटमध्ये बऱ्याचशा मिळत आहेत आणि दोनशे दीडशे रुपयाला आरामात मिळून जाईल. खूप जास्त महागही नाही आहेत या ओढण्या. आणि फक्त एक कलर वापरून आणि या ओढणीचा वापर करून तुम्ही मस्त असा लुक क्रिएट करू शकता. ब्लॅक कलरवर सगळेच कलर जातात आणि जो आजचा कलर आहे त्याचा वापर करून असं कॉम्बिनेशन तुम्ही क्रिएट करू शकता. यूट्यूबवरही तुम्हाला बरेचसे ब्लॅक कलरचा वापर करून आपण नवीन लुक तयार कसा करायचा स्पेशली गरब्यासाठी त्याचे व्हिडिओज मिळतील. मी हे एक ऑप्शन दिलेला आहे की आपल्याकडे ब्लॅक कलरचा प्लाझो, इव्हन तुमच्याकडे जीन्स जरी असेल तरीही तुम्ही त्याचा वापर करू शकता. फक्त ओढणीचा थोडंसं एक नवीन, अ, आपल्याला ओढणी नव्या पद्धतीने घ्यायची आहे आणि आपला छान असा लुक तयार होतो. सो असं आहे. आणि यापैकी आता यावर्षी किती यूज होणार आहे हे मलाही माहीत नाही, कारण यावर्षी सोसायटीमध्ये, अ, गरबाचा प्रोग्राम नाही आहे, सेलिब्रेशन नाही आहे. सो त्यामुळे बघू, पण काही ना काहीतरी मी करेल. सो हे झालं, अ, स्कर्ट्स आणि थोड्याशा गरबाच्या लुकबद्दलच्या टिप्स. आता मी तुमच्याशी थोड्याशा ज्या माझ्याकडे ऑक्सिडाइज ज्वेलरी आहे त्याही शेअर करते. तर जसं मी बोलले की आपल्याला वर्षभरासाठी चोकरचा वापर होत नाही, आपण इयरिंग्स कशावरही घालू शकतो, इवन वेस्टर्न, अ, आउटफिटवरही आपले ऑक्सिडाइज ज्वेलरी जातात. तर माझ्याकडे काही बँगल्स आहेत, त्यानंतर, अ, सेट कमी आहेत आणि म्हणूनच ते कमी लागतात म्हणून माझ्याकडे कमी आहे. बाकी इयरिंग्स खूप सारे आहेत, तर ते आता मी तुमच्याशी शेअर करते. तर सगळ्यात आधी जे नेक पीसेस आहेत ते शेअर करते. तर त्यापैकी हा सगळ्यात जुना जो पहिला घेतलेला तो हा, आणि हा छान वाटतो आत्ता स्पेशली गरब्याच्या वेळेस. सो मस्त असा हेवी आहे. त्यानंतर यावरचे सेम असे इयरिंग्स आहे, पण इयरिंग्स जास्त घालण्यात येतात म्हणून मी ते सगळे ना वेगळे काढून ठेवलेले, म्हणून हा असा एक सिंगल. याचे इयरिंग्स पण अशाच आहेत, ते तुम्हाला इयरिंग्स दाखवताना पुढे मी दाखवते. तर हा पहिला सेट. त्यानंतर असं ऑक्सिडाइज ज्वेलरीमध्ये सेट नसेल घालायचा, प्रॉपर असा मंगळसूत्र घालायचं असेल तर मंगळसूत्रसुद्धा आहे. आणि हेच, अ, तो जो सेट दाखवला त्यावरचे इयरिंग्स मस्त असे मोठे मोठे इयरिंग्स आहे आणि मोठे इयरिंग्सच छान वाटतात जेव्हा आपण सेट घालतो. त्यानंतरचा दुसरा सेट अगदी छोटासा नाजूकसा सेट आहे, म्हणजे खूप हेवी नसेल किंवा मग आपण कानातले खूप जास्त हेवी घातले असतील तर अगदी नाजूक असा सेट. आणि याचे कानातलेही त्याच्यासारखेच अगदी नाजूक आहेत, अगदी छोटे छोटे, पण यावर आपण मोठे इयरिंग्सही घालू शकतो, म्हणजे सेट नाजूक आणि कानातले थोडे हेवी. तर हा दुसरा सेट. त्यानंतरचा हा थर्ड नंबरचा सेट, आणि छान वाटतात थोडेसे असे जे डार्क कलरमध्ये येतात. ऑक्सिडाइज ज्वेलरीमध्येही थोडासा फरक येतो, जसं हा कलर आहे तो थोडासा डार्क आहे आणि, अ, जसं हा बोलले हा थोडासा वेगळा येतो. तर असे वेगवेगळे छान वाटतात घालण्यासाठी. तर हा एक तिसरा सेट आणि याचे कानातले पण असेच आहेत. सो सेट घातल्यानंतर अजून छान दिसतो हा तिसरा सेट. त्यानंतर अगदी सिंपल पण सगळ्यात जास्त आवडणारा सेट जो थोडासा कलरफुल आहे आणि म्हणूनच तो छान दिसतो.
तर हा आहे तिसऱ्या नंबरचा सेट आणि हा फक्त सेट होता, पण यावर मॅचिंग असे मी वेगळे कानातले घेतले जे त्याला प्रॉपर असे मॅच होतात, तेही थोडेसे कलरफुल आहेत आणि मोठेही आहेत. सो असे कानातले. आणि ऑक्सिडाइज ज्वेलरी फार जास्त महाग येत नाही गोल्डन ज्वेलरीसारखी. कानातले अगदी शंभर दोनशे रुपयाला तुम्हाला मस्त कानातले मिळतील आणि सेटही दोनशे अडीचशे रुपयाला खूप छान मिळतात. सो थोडे एवढे जास्त नसले तरी थोडेसे कानातले किंवा दोन ते तीन सेट आपल्याकडे असायला हवेत. तर हा एक सेट आणि त्यानंतर बाकीचे जे आहेत ते सगळे इयरिंग्स आहेत. सेट एवढेच होते, बाकीचे सुंदर असे इयरिंग्स आणि हे सगळे इयरिंग्स दीडशे दोनशे किंवा अडीचशेपर्यंत असतील जास्तीत जास्त. हे सुद्धा असे इयरिंग्स आहे की जे कशावरही जातात आणि घातल्यानंतर खूप छान वाटतात. बऱ्याच जणांना मोठे इयरिंग्स घालायला आवडत नाही, पण घालून बघा आणि जसा आउटफिट असेल आपला तसा लुक असेल तर त्यावर कधी कधी ना मोठे इयरिंग्सच छान वाटतात. चेहऱ्याचा लुक बदलतो आणि काहीतरी नवीन ट्राय करायचं असेल तर नक्की तुम्ही ट्राय करू शकता. तर हा एक इयरिंग्सचा सेट. त्यानंतर नॉर्मली जे डेली रुटीनमध्ये मी घालते किंवा कधीतरी ड्रेस घातला तर त्यावर असे जे इयरिंग्स आहेत नॉर्मली ते घालण्यात येतात आणि जे सेटवरचे इयरिंग्स आहे ते सुद्धा असे नॉर्मल ड्रेसवर मी घालते, म्हणूनच सगळे इयरिंग्स असे वेगळे काढून ठेवलेले आहेत. त्यानंतर मागच्या वर्षी घेतलेला हा सुंदर इयरिंग्सचा सेट मोरपंखी आहे आणि खूप छान दिसतो घातल्यानंतर. तर हा पण दोनशे रुपयाला घेतलेला. त्यानंतरचा हा अगदी लाईट वेट मोठे इयरिंग्स आहेत. कधी कधी असं होतं होतं की आपल्याला वाटतं की मोठे इयरिंग्स आहेत तर खूप हेवी असतील, कानाला जड होईल, पण आता ऑक्सिडाइज ज्वेलरीमध्ये बरेचसे असे लाईट वेट अगदी हलके पण दिसायला मोठे दिसणारे इयरिंग्सही मिळतात. त्यातलाच हा फक्त पन्नास की साठ रुपयाला मी हे इयरिंग्स घेतलेले जे खूप छान वाटतात आणि अगदी लाईट वेट आहे. त्यानंतर छान असा ऑक्सिडाइज ज्वेलरीचा पूर्ण लुक, म्हणजे आपल्याला पूर्ण ऑक्सिडाइज ज्वेलरी घालायची असेल तर त्यासाठीच लागणारी अशी ही नथ जी छान आहे. आणि ही ऑक्सिडाइज रिंग तर नाही आहे, पण ही या सगळ्या याच्यावर मस्त सूट होईल म्हणून मी ही यात ठेवली आहे स्पेशली, जी खूप छान दिसेल. आणि राहिला आहे आता फक्त बँगल्सचा सेट. तर बँगल्सचा काही सेट होते, त्यानंतर काही मी तशाच घेतलेल्या, तर यापैकी काही सेट आहे आणि सेट मी माझ्यानुसारही बनवते. जसं ह्याचा सेट होता तर तो मी वेगळा काढून ठेवलेला. त्यानंतर अशा बँगल्स घातल्या जातात जर आपल्याला कमी घालायच्या असतील तर अशा बँगल्सचा सुद्धा वेगळा सेट मिळतो. त्यानंतर हे जे कडे आहेत मोठे मोठे असे सुद्धा कडे मिळतात. तर अशा काही बँगल्स, त्यानंतर असे कडे, आपण असा एक वेगळा सेटही त्याचा करू शकतो तयार. किंवा मग सिंगल आपल्याला मोठं असं हवं असेल ब्रासलेट टाईप तर हे असं सुद्धा मिळतं आता मार्केटमध्ये, तर बरेचसे आता तुम्हाला मिळतील खूप सुंदर सुंदर, खूप छान दिसतं ते, छुनछुन छुनछुन वाजतं, आउटफिट आपला लुक त्यावर सगळंच ते उठून दिसतं. तर हा एक ब्रासलेट टाईपच आहे. त्यानंतर हे सुद्धा लाईक ब्रासलेट टाईपच आहे. तर छान वाटतं असं, स्पेशली आता गरब्याच्या वेळी जेव्हा आपण गरबा करतो तेव्हा याचा आवाज आणि ते सगळंच खूप उठून दिसतं. त्यानंतर हाच परत हा मी दाखवलेला हाच सेट आहे. तर याचा सेट घेतलेला पण तो वेगवेगळा करून घालते. तर बँगल्समध्येही जास्त नाही आहेत, जे आहेत मॅक्सिमम कधी कधी याच बँगल्स घातल्या जातात किंवा असे जे दोन मोठे कडे आहेत ते घातले जातात. सो बँगल्सही कमी आहेत, आहेत ते फक्त जास्त ते म्हणजे इयरिंग्स, आणि यापैकीही काही इयरिंग्स मिस असतील कारण ते वेगळे काढण्यात येतात आणि कुठेही ठेवण्यात येतात, तर ड्रेसिंग टेबलमध्येच असेल. सो बघूया ते जर मिळाले तर पुढे तेही शेअर.
अशा आहेत या सगळ्या ज्वेलरी. आणि आत्ता मी एक जे इयरिंग घातलेले आहेत ते अगदी छोटेसे ना झुमके आहेत, ते कधीही वापरण्यात येतात. सो असं होतं हे ऑक्सिडाइज ज्वेलरीचं कलेक्शन आणि थोडंसं गरब्यासाठी लागणारं जे थोडेफार स्कर्ट होते किंवा आपण कसे आउटफिट तयार करू शकतो याबद्दलच्या थोड्याशा टिप्स. सो I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आत्ताची जर तुम्हाला शॉपिंग करायची असेल तर लवकरात लवकर करून घ्या. यापैकी बरेचसे सेम टू सेम तुम्हाला मार्केटमध्ये मिळतील जिथे रोड साईड बसलेले असतात किंवा आता प्रत्येक ठिकाणी ऑक्सिडाइज ज्वेलरी किंवा स्कर्ट्स तर अवेलेबल असतातच स्पेशली गरब्यासाठी. तर नक्की घ्या आणि जास्त घ्यायचे नसेल तरी एक दोन तरी जे मी कलर्स सांगितले ते स्वतःकडे नक्की ठेवा, म्हणजे आपल्याला वेगवेगळे क्रिएटिव्ह त्यामध्ये आउटफिट तयार करता येतात. सो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चला मग आताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.